दरवर्षीपेक्षा यावर्षी neet दोन हजार पंचवीस मध्ये Counselling प्रक्रियेमध्ये खूप बदल झालेले आपल्याला दिसतात. तर याचा इफेक्ट आपल्या Counselling प्रक्रियेवर स्वतःच्या नेमका काय होईल, तर हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघतोय. सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे की तुम्ही जर पीडब्ल्यूडी मध्ये असाल तर नोटीस आलेली आहे, तर त्या नोटीस नुसार तुम्हाला आता त्या व्हेरिफिकेशन सेंटरवर जायचंय. बघूया की नेमके काय काय चेंजेस आहे. सुरुवातीला तर पहिला चेंज ऑल इंडिया Counselling चं हे एक वेबसाईट आहे एम सी सी नावाचं. पण आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असू शकतो की सर आम्हाला ऑल इंडिया Counselling करायचं नाही, व्हिडिओ स्किप करा करायचा का? मुळीच नाही, कारण ऑल इंडिया Counselling मधूनच आपल्याला बरंच काही स्टेट Counselling मध्ये घेण्यासारखं असतं, तर त्यामुळं स्किप करू नका. महत्त्वाचे अपडेट्स आहे, आपल्यापर्यंत ते माहिती असायला पाहिजे. आता एम सी सी वर जर आपण या ठिकाणी करंट इव्हेंट या ठिकाणी जर का क्लिक केलं तर व्ह्यू मोअरवर आपण जर गेलो तर व्ह्यू मोअरमध्ये नोटीस फॉर सीट मॅट्रिक्स याला आपण एकदा डाउनलोड करूया. आणि ही नोटीस डाउनलोड झाल्याच्या नंतर महत्वाच्या अशा गोष्टी, तुम्ही युपी एमबीबीएस करताय, तुम्ही एमपी मध्ये एमबीबीएस चा विचार करताय किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठं एमबीबीएस करायचंय, तर यासाठी ही नोटीस खूप महत्वाची आहे. नोटीस आहे मित्रांनो एकोणावीस सात दोन हजार पंचवीस ची. तर या संबंधी एक सविस्तर व्हिडिओ आता काल परवा आपल्या जिजाऊ अकॅडमी चॅनलला अपलोड पण केलेला होता, पण तरी सुद्धा एकदा थोडं रिवाइज करतोय की बघा यामध्ये काय केलेलं आहे की बऱ्याच कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत तर त्या बॅन केलेल्या आहे. यामध्ये सुरुवातीपासून अगदी आंध्र प्रदेशपासून तर पूर्ण स्टेट यामध्ये कव्हर झालेले या पीडीएफ मध्ये. तुम्ही जर समजा एम सी सीच्या वेबसाईटवर जर गेलात तर या पीडीएफला तुम्ही सविस्तर बघू शकता. आता जर तुम्ही एखाद्या ठिकाणी डायरेक्ट ऍडमिशनचा, थोडक्यात मॅनेजमेंट ऍडमिशनचा जर का विचार करत असाल तर त्या कॉलेजला नेमका किती सीट्स आहेत तर हे नक्की बघा. कारण झालेलं काय की बऱ्याच कॉलेजच्या ज्या सीट्स आहेत तर त्या डायरेक्ट झिरो करण्यात आलेल्या आहे. एन एम सी न केलेली ही कारवाई आहे. तुम्ही जर का एन एम सी ची वेबसाईट जरी सर्च केली तर तुम्हाला ती न्यूज मिळेल की कोणकोणते कॉलेज बॅन झालेले आहे. आता तुम्ही जर युपीचं एमबीबीएस जर ट्राय करत असाल, आता आता रजिस्ट्रेशन सुरू आहे, कुठेही जर जॉईन नसाल तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की युपी मध्ये सुद्धा झिरो सीट्स काही कॉलेजच्या झालेल्या आहे, तर ते कॉलेज नेमके कोणते, तर याचा अपडेट तुमच्यापर्यंत आहे का? म्हणजे थोडक्यात Counselling प्रक्रियेमध्ये असताना या सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. तर त्यामुळं फक्त रजिस्ट्रेशन केलं, सिक्युरिटी डिपॉझिट पे केलं, चॉईस टाकल्या तर एवढ्यावर Counselling होणार नाही. युपी मध्ये जे कॉलेज बॅन झालेले आहे, ज्याच्या सीट झिरो झालेले आहे, तर ती माहिती आपल्यापर्यंत आहे का याचा नक्की एकदा विचार करा. आमच्या युपी एमबीबीएसच्या Counselling सध्या सुरू आहे, तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकता. युपी एमबीबीएस असा एक मेसेज करा, तुम्हाला सर्व डिटेल्स शेअर केले जातील. बघा आता यानंतर हे तर तुम्हाला एक अपडेट समजलं की बरेच कॉलेज जे आहे तर ते बॅन झालेले, झिरो सीट झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक कॉलेज असं आहे की ज्याच्या सीट्स एक न कमी झालेली सीट, तर ते कॉलेज नेमकं कोणतं, तर हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. आता हे झालं करंट इव्हेंट बद्दल. आता हे जे न्यूज अँड इव्हेंट आहे तर यामध्ये बघा, आता यात सर्वात महत्वाची नोटीस आहे ही वाली पहिली एक नंबरची. या नोटीसमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, लक्षात घ्या, तुम्ही जर deemed M B B S colleges counselling करत असाल, B D S deemed colleges counselling करत असाल किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये तुम्हाला जर एन आर आय मधून ऍडमिशन करायचे असेल तर तुमच्यासाठी खूप महत्वाचं या ठिकाणी नोटीस आलेलं आहे. आणि यामुळं आपल्या Counselling वर नेमका कोणता इफेक्ट होईल तर हे पण लक्षात घ्या. या नोटीसमध्ये काय देण्यात आलेलं आहे तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे एन आर आयचा तर तो पूर्ण चेंज केलेला आहे. कारण काय झालं की मागच्या या दोन तीन वर्षामध्ये खूप फेक ऍडमिशन एन आर आयच्या झालेल्या दिसून आल्या की जे N R I sponsor candidate नव्हते पण एक डॉक्युमेंट्स बनवलं आणि त्या ऍडमिशन झाल्या, तर त्याला कुठेतरी या ठिकाणी एक ब्रेक लागावा तर यासाठी अपडेट काय दिलेलं आहे बघा. इलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि हे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर हे कसे असावेत याबद्दल ही माहिती आहे. आता याचा आपल्याला काय उपयोग आहे, उपयोग आहे लक्षात घ्या कसा उपयोग होईल. तर हे जे ऍप्लिकंट आहेत एन आर आय वाले तर त्यांना नेमकं काय करावं लागणार आहे तर इथं दिलेलं आहे बघा. जर समजा तुम्ही एन आर आय कॅन्डिडेट असाल, N R I sponsor candidate असाल तर कॉलेजवाल्याची एक जबाबदारी आहे की कॉलेजवाले काय करतील तर कॉलेजवाले तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय करतील, त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे एन आर आयचे तर ते एम सी सी ला देतील, त्यानंतर हे सगळे डॉक्युमेंट जे आहे तर ते एम्बसीमध्ये सुद्धा व्हेरीफाय होतील. थोडक्यात तुमचं व्हेरिफिकेशन खूप स्ट्रिक्ट झालेलं आहे. अगोदर जसं चालायचं की एन आर आय डॉक्युमेंट्स बनवले जायचे, तुम्हाला बरेच लोक एन आर आय डॉक्युमेंट्स बनवून द्यायचे, त्याचा चार्ज वेगळा लावायचे, तर ते आता चालणार नाही. तर त्यामुळं याचा इफेक्ट कट ऑफवर काय होईल लक्षात घ्या. जर समजा तुम्ही एन आर आय मध्ये असाल तरच तुम्ही एन आर आयचं Counselling आता करू शकता. जर खरोखर एन आर आय मध्ये असाल स्पॉन्सर, थोडक्यात तुमचे पॅरेंट्स एन आर आय असतील, जर समजा तुमचे गार्डियन एन आर आय असतील तर तुम्ही एन आर आयचं Counselling करू शकता. पण आता असे कॅन्डिडेट खूप कमी असणार आहे. याचा इफेक्ट काय काय होईल तर डीम्ड कॉलेजेसच्या ज्या एन आर आयच्या सीट्स आहेत तर त्या व्हॅकंट राहतील. आता याचा इफेक्ट कट ऑफवर काय होईल ते लक्षात घ्या. सपोज एखादा कॅन्डिडेट आहे की ज्याला ठराविक असं कॉलेजेस पाहिजे, जसं समजा त्याला पुण्याचं डीम्ड कॉलेजेस पाहिजे आणि त्याचा स्कोअर जो आहे तर तो तीनशे प्लस आहे असं आपण इमॅजिन करू, तीनशे प्लस स्कोअर आणि पुण्याचंच कॉलेज पाहिजे, दुसरं कुठलंच कॉलेज नको, आणि ते एन आर आय मधून जरी मिळालं तरी सुद्धा चालतं असा याचा विचार आहे. आता पुण्याचं कॉलेज एन आर आय मधून मिळालं तरी पण चालतं. आता हा जर एन आर आय नसेल तर हा कॅन्डिडेट काय करेल, पुण्याचे कॉलेजेस तर टाकलच, पण तो जर एन आर आय मध्ये आता बसत नाही तर मग तो काय करणार आहे की जिकडे सीट मिळते तर तिकडे जाण्याचा तो प्रयत्न करेल. तर त्यामुळं या विद्यार्थ्याच्या फक्त एन आर आय वर त्याला पुण्याचं कॉलेज पाहिजे होतं तर याची चॉईस फिलिंग आता वाढतील, कारण याला प्लेन सीट घ्यावं लागेल. तर त्यामुळं पुण्याचंच कॉलेज न टाकताना हा तीनशे प्लस वाला विद्यार्थी सगळे कॉलेज टाकू शकतो, कारण ऍडमिशन होणं महत्वाचं आहे. होईल काय, चॉईस फिलिंग वाढतील, जे एन आर आय कॅन्डिडेट आहे तर ते सगळेच्या सगळे कॉलेज टाकतील आपल्या मॅनेजमेंट पेड सीटमधून, तर त्यामुळं डीमच्या कट ऑफवर याचा इफेक्ट होऊ शकतो.
आता कसा इफेक्ट होईल, काय होईल, हे फर्स्ट राऊंडला आपल्याला समजणारच आहे, पण फारसा काही इफेक्ट होणार नाही. कट ऑफ थोडाफार वर जाईल, जास्त वर जाणार नाही. आता हे झालं अपडेट एन आर आय बद्दल. एन आर आय खूप स्ट्रिक्ट झालेलं आहे. आता यानंतर पुढचं जे अपडेट आहे तर ते बघूया आपण, की जे आहे आपल्या पी डब्ल्यू डी बांधवांसाठी पी डब्ल्यू डी ची जी नोटीस आहे तर ती पब्लिश झालेली आहे. आणि आता सध्या व्हेरिफिकेशनसाठी सोळा सेंटर जे आपल्याला दिलेले आहे तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातले दोन आहेत की ज्या ठिकाणी आपण जाऊ शकतो, मुंबईला आणि नागपूरला. या ठिकाणी दोन शहरं दिलेले आहे. या दोन शहरामध्ये जाऊन आपण आपलं व्हेरिफिकेशन करून घेऊ शकतो. बघा, ही नोटीस आहे की जी पीडब्ल्यू डी कॅन्डिडेटची आहे आणि पीडब्ल्यू डी कॅन्डिडेटनं आपलं व्हेरिफिकेशन नेमकं कसं करावं तर हे सगळं दिलेलं आहे. आणि यामध्ये काही ॲफिडेविट करायला सांगितलेलं आहे. बघा, हे सेल्फ ॲफिडेविट आहे की जे पीडब्ल्यू डी कॅन्डिडेटला लागणार आहे. आणि सोबतच जी अजून एक दुसरी नोटीस आहे पीडब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी, तर ती बघा नेमकी कोणती. तर यामध्ये जर समजा आपण बघायला गेलो तर लिस्ट दिलेली आहे, सॉरी त्यातच आहे ती लिस्ट, ती एकदा तुम्हाला दाखवून देतो. बघा, आता जर याला आपण स्क्रोल करत घेतलं तर यामध्ये खाली सेंटर दिलेलं आहे की तुम्ही नेमकं व्हेरिफिकेशन कोणत्या सेंटरला करायचं. तर हे पीडीएफ जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर आताच एम सी सी वेबसाईटला जा. तुम्ही जर पीडब्ल्यू डी मध्ये असाल तर तुमचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. तर दिलेल्या सेंटरवर जाऊन तुमचं व्हेरिफिकेशन तुम्ही करून घ्या. आता व्हिडिओची लेंथ वाढते तर त्यामुळं मी या ठिकाणी हे सगळं स्टॉप करतोय. पण यामध्ये जे पण लिस्ट आहे सेंटर, तर एक तर नागपूर किंवा मुंबईला तुमच्या डिसॅबिलिटी स्टेटसनुसार तुम्हाला ते करून घ्यायचं आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.